हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन छानशा उपयोगी व्हिडिओमध्ये. तर बऱ्याचदा असं होतं की कपाटामध्ये साड्या ठेवताना साड्यांच्या घड्या कशा कराव्या जेणेकरून साड्यांची घडीसुद्धा बारीक होईल आणि कमी जागेमध्ये जास्तीत जास्त साड्या मावतील. तर अशा साड्यांच्या घड्यावर त्यावर शिवलेला जो काही ब्लाऊज आहे तो आपण कसा ठेवू शकतो, अशाच घड्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सुरुवातीला घडी क्रमांक एक मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर मी इथं कॉटनची कॉटन सिल्क साडी आहे आणि या साडीची मी इथं ना पूर्ण अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी करून घेतलेली आहे. आणि ह्या साडीचा जो काही पदराची जी बाजू आहे ना ती इथं उलटी घेतलेली आहे मी, म्हणजे सुईची बाजू न घेता अशी आतला जो काही पदराची बाजू असेल ती इथं वर ठेवलेली आहे. बऱ्याचदा असं होतं की बऱ्याचदा गृहिणी किंवा बऱ्याच ताई काय करतात की साडीची घडी ही उलटी करतात. याच्यामध्ये काय लॉजिक आहे किंवा हे तुम्हाला माहीत आहे का, ते माहीत असेल तर मला नक्कीच सांगा. तर त्यानंतर बघा मी अशी पदर उलट्या बाजूचे म्हणजे अशी घडी व्यवस्थित अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीची ठेवून घेतलेली आहे. काठ व्यवस्थित जुळवून घेतले. साडीवरचा जो काही शिवलेला ब्लाऊज आहे तो ब्लाऊज ना इथं साडीच्या मधोमध सेंटरला असा ठेवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला कळेलच की साडीच्या खाली जो काही शिवलेला ब्लाऊज आहे ना तो त्याच्या पाठीमागचा भाग खाली ठेवला आहे, त्यानंतर मध्ये साडी ठेवलेली आहे आणि ब्लाऊजचा जो काही पुढचा भाग आहे ना तो इथं आपण वर काढून घ्यायचा आहे. आता यानंतर ना इथं ब्लाऊजमध्ये साडी ठेवताना अजिबात घाई करायची नाही आहे किंवा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून ठेवून घ्यायचा आहे. जर इथं जास्त ब्लाऊज व्यवस्थित ठेवला नाही, चुरगळला तर घड्या होतील आणि तुम्हाला परत साडीला किंवा ह्या ब्लाऊजला प्रेस करण्याची गरज पडेल. तर त्यासाठी व्यवस्थित अशी ब्लाऊजची ब दोनही हुक म्हणजे शेवटचा आणि सुरुवातीचा असं हुक लावून घ्यायचे आहे. त्यानंतर ज्या काही ब्लाऊजची बाही आहे ती आतमध्ये अशी जोडून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा छान असं जे काही नॉड आहेत त्या देखील व्यवस्थित अशा टाकून घ्यायच्या आहेत व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि जर जास्त भाग चुरगाळला तर मग तुम्हाला प्रेस करण्याची गरज पडेल, त्यासाठी व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची ब्लाऊजची. मधोमध सेंट्रल ब्लाऊजची घडी व्यवस्थित करून घेतल्यानंतर साडीचे जे काही काठ आहेत खाली तर त्याची काठाची बाजू एकदा दुमतून घ्यायची आहे, म्हणजे फोल्ड करून घ्यायची, पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायची. आणि त्यानंतर साडीचा दुसरी बाजू जे काही काठ आहेत ना ते देखील अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे दुमतून घ्यायचे आहे. बघा असे तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही साडीची घडी नक्कीच करू शकता किंवा लग्नामध्ये जर तुम्हाला साडी किंवा ब्लाऊज पीस असा आहेरी द्यायचा असेल तर फक्त साडीची सुद्धा तुम्ही अशी घडी करू शकता किंवा कवर बॅक कवर असेल किंवा साडीचं स्टोरेज असेल त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी किंवा कपाटामध्ये सुद्धा ठेवण्यासाठी तुम्ही साडीची अशी घडी नक्कीच करू शकता. त्यानंतर घडी क्रमांक दोन बघणार आहोत.
तर मी इथं साडी आहे ना तर ती दोन पदरी साडी पूर्ण अशी अंथरून घेतलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये इथं दिसेलच लगेच. तर मी इथं व्यवस्थित अशी दोन पदरी घडी करून घेतलेली आहे साडीची पूर्ण. आणि त्यानंतर साडीचे जे काही काठ आहेत ना ते आपण आतमध्ये असे फोल्ड करून घ्यायचे आहेत, एकाच बाजूने फोल्ड करून घ्यायचे आहेत, बघू शकता तुम्ही. आता एका बाजूने फोल्ड केल्यानंतर आपण पुन्हा एक अशी घडी करणार आहोत, हे तुम्हाला पुढं समजेलच. तर काय करायचं आहे, आता फोल्ड करून घेतल्यानंतर ना साडीचा जो काही मध्यम भाग आहे किंवा एकदम सेंटर आहे ना तिथं आपण व्यवस्थित असं साडी जुळून घ्यायची आहे. इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तुम्हाला पुढे लगेचच कळेल की आपण ही घडी कशी करत आहोत. त्यासाठी इथं बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूने इथं काठ घेतले, त्यानंतर व्यवस्थित सेंटरमध्ये धरून असं जुळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर बघू शकता की साडीचा जो काही एक भाग आहे तो पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि साडीचे जे काही काठ आहेत ना ते व्यवस्थित अगदी व्यवस्थित यावरती ठेवून घ्यायचे आहेत, जेणेकरून साडीची घडी व्यवस्थित अशी होईल किंवा साडीला जास्त घड्या पडणार नाही किंवा चुरगाळणार नाही. अशा पद्धतीने काठ छान अशी व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. आता त्यानंतर काय करायचे की साडीचा जो काही वरचा भाग आहे किंवा वरचे काठ आहेत ना ते एकदा फोल्ड करून घ्यायचे आहेत यावरती आणि त्यानंतर पुन्हा एकदा साडीचे जे काही पुन्हा एकदा आपण ह्याच्यावरती फोल्ड करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साडीची घडी नक्कीच करू शकता कपाटामध्ये ठेवण्यासाठी किंवा प्रवासाला जाताना किंवा आणखी कुठेही तुम्हाला लग्नासाठी वगैरे साडी जर द्यायची असेल ना गिफ्ट म्हणून, तर त्यावेळेसाठी सुद्धा तुम्ही अशी साडीची घडी नक्कीच करू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा म्हणजे ह्याच साडीची घडी मी तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही अजून दुसऱ्या पद्धतीने करू शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित अशी साडी एकाच बाजूने फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर साडीचे जे काही एका बाजूचे काठ आहेत ना पॉकेट घडीसारखी छान अशी साडीची घडी मी इथं तयार करून घेतलेली आहे. बघा छान अशी पॉकेट घडी इथं साडीची तयार झालेली आहे. अशी जर साडीची घडी केली ना तरीसुद्धा तुम्ही छान अशी ठेवू शकता. कुठेही साडी म्हणजे आतमध्ये याच्यातून निघणार नाही, निसटणार नाही, व्यवस्थित अशी साडी राहते, घडीसुद्धा व्यवस्थित राहते, घडी मोडली जाणार नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साडीची घडी करू शकता किंवा लग्नासाठी कुठं देण्यासाठी वगैरे सुद्धा किंवा प्रवासाला सुद्धा बॅगेमध्ये अशा साड्यांच्या घड्या नक्कीच करून नेऊ शकता. त्यानंतर अजून एक घडीचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. पण तुम्हाला वाटतंय की याच साडी जी आपण पॉकेट घडी केली आहे तर ह्यावर तुम्हाला शिवलेला ब्लाऊज ठेवायचा आहे, कारण ब्लाऊज सेपरेट ठेवला तर खूप काही शोधण्याची गरज पडते, ब्लाऊज शोधावा लागतो, सापडत नाही ऐनवेळेस. मग ब्लाऊजची व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची आणि शिवलेला जो काही ब्लाऊज आहे तो देखील याच साडीमध्ये पॉकेट घडीमध्ये छान असा ठेवून घ्यायचा, म्हणजे कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण ब्लाऊज पण ठेवलेला आहे आणि ब्लाऊज शोधण्याची सुद्धा गरज पडणार नाही, वेळही वाचेल. त्यानंतर पुन्हा एकदा दुसरी घडी क्रमांक आपण इथं तीन पाहणार आहोत. तर इथं साडीची तीन नंबर घडी, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं बघू शकता एकदम दुकानामध्ये जशी साडीची घडी असते ना तशी मी तुम्हाला दाखवते. तर इथं साडीची घडी बघा व्यवस्थित अशी काटावरती काट इथं छान जुळून घेतले. एका बाजूचे काट ना असे जास्त टाकून घेतले. त्यानंतर जे काही एका बाजूचे काठ आहे ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आतमध्ये जुळून घेतले. अशी छान अशी बारीक घडी जशी आपण दुकानामध्ये साडी आणायला जातो ना किंवा साडी अशीच असते, तर ही साडीची फोल्डिंग किंवा साडीची घडी अशी असते, तुम्ही बघू शकता. तर दुकानामध्ये जशी साडीची घडी असते तशी मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर अशी सुद्धा साडीची घडी तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर घडी क्रमांक चार मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशी ही घडी तर व्यवस्थित साडीची घडी करून घेतलेली आहे. त्यानंतर एका बाजूने छान अशी निम्म्या बाजूपेक्षा किंवा जास्त सेंटरपेक्षा थोडीशी आतमध्ये जुळून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा एकदा काठ आतमध्ये घेतलेला आहेत. आता जी काही साडीची बंद बाजू आहे ना ती या काट्यामध्ये छान अशी इथं फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे काटाच्या याच्यामध्ये ना साडी जी काही आहे ती याच्यामध्ये छान अशी व्यवस्थित अशी खोचून घ्यायची आहे, ठेवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही साडीची बारीक पॉकेट घडी नक्कीच करू शकता. ही सुद्धा साडीची घडी तुम्ही कपाटामध्ये ठेवा किंवा प्रवासाला बॅगेमध्ये किंवा लग्नाला जिथं तुम्ही साड्या नेताल, कोणत्याही साड्या चांगल्या वगैरे नेताल लग्नाच्या ठिकाणी, तिथं सुद्धा तुम्ही अशी साडीची घरून घडी करून नेऊ शकता. तर ह्या सर्व जेवढ्या आपण मी तुम्हाला साड्यांच्या घड्या दाखवली, ह्या साड्यांच्या घड्या घालण्याची कोणती पद्धत तुम्हाला आवडली ती देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या बहिणींना किंवा तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा. नक्कीच त्यांना ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.